हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video.
आज आम्ही जात आहे स्वामीनारायण मंदिरात.
स्वामीनारायण मंदिर हे कात्रजपासून अगदी जवळ आहे. स्वामीनारायण मंदिर नरे आंबेगाव या ठिकाणी आहे. स्वामीनारायण मंदिर हे पुणे शहरातील सर्वात मोठे मंदिर आहे. हे मंदिर सत्तावीस एकरमध्ये संपूर्ण पसरलेले आहे. सत्तावीस एकरमध्ये हे मंदिर बनवले गेलेले आहे. हे मंदिर बनवण्यासाठी वीट, वाळू, सिमेंट असल्या गोष्टीचा न उपयोग करता हे मंदिर बनवण्यासाठी राजस्थानहून दगड मागून डायरेक्ट कोरीव काम करून सुंदर असे हे मंदिर बनवलेले आहे.
या मंदिरा मंदिराला राजस्थानमधील दगड वापरल्यामुळे कितीही ऊन असू द्या, आजूबाजूचा सगळा परिसर तापेल, खालची फरशी तापेल, परंतु या मंदिराला तुम्ही जेव्हा हात लावाल तेव्हा हे मंदिर अतिशय थंड असे हाताला लागते. हा जो दगड आहे मंदिरासाठी वापरलेला तो कधीही गरम होत नाही. हे मंदिर खूप सुंदर आणि प्रशस्त असे आहे. या मंदिराच्या समोर खूप मोठे गार्डन आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील भव्य दिव्य आणि प्रसन्न आणि सुटसुटीत आणि अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य असा आहे. आजूबाजूला डोंगर असल्यामुळं आणखीनच येथील परिसर खूप छान आणि निसर्गरम्य आणि थंडगार अशी हवा इथे आल्यानंतर लागते. हे जे मंदिर आहे ते दोन मजली मंदिर आहे आणि ह्या मंदिराला तीन दरवाजे आहेत. आपल्याला मंदिरातील वरच्या मजल्यावरच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी सुरुवातीला थोड्याशा पायऱ्या चढून नंतर मग आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. वरच्या मजल्यावर सुरुवातीला आपल्याला दर्शन होते ते गणपती बाप्पांचे, त्याचबरोबर स्वामीनारायणाची प्रसन्न अशी मूर्ती त्यांचे देखील वरती दर्शन होते आणि राधाकृष्णाचे देखील वरती आपले दर्शन होते. मोबाईल आतमध्ये अलाउड नसल्यामुळं मला तुम्हाला वरच्या मजल्यावरचे जे देवांच्या मूर्त्या आहेत ते मी दाखवू शकले नाही.
मंदिराचे कोरीव काम इतके सुंदर आहे की तुम्ही बघू शकता, इथं गणपती बाप्पाचे वेगवेगळ्या रूपामधल्या मूर्त्या ह्या भीमवर ज्या आहेत ते त्यांनी कोरीव काम करून काढलेले आहेत. एवढे सुंदर सुंदर गणपती बाप्पाचे रूप यांनी या भीमवर कोरीव काम करून दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. या मंदिराचे कोरीव काम एवढे सुबक आणि एवढे सुंदर आहे की बघताच आपल्या डोळ्याचे पारणे फिटते आणि प्रत्येक मूर्ती आपल्याला असं हुबेहूब तिच्या रूपामध्ये येऊन दर्शन देते असं आपल्याला वाटतं. त्याचबरोबर मंदिराचं छताचं देखील जे काम आहे त्या छताचं पण कोरीव काम जे आहे ते अतिशय सुंदर आहे आणि तिथं लटकवलेलं जे झुंबर आहे ते तर खूपच छान. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की इथली जी कलाकुसर आहे ती अतिशय सुबक आणि सुंदर अशी कलाकुसर आहे, बघण्यासारखी कलाकुसर आहे. तुम्हाला तर आवडेलच, पण तुम्ही जर तुमच्या मुलांना देखील इथे घेऊन आलात तर मंदिर तर आवडेलच, त्याचबरोबर मुलांसाठी इथं काही ॲडव्हेंचर गेम आहेत ते देखील त्यांना खूप आवडतील.
वरच्या मजल्यावरील देवाचे दर्शन झाल्यानंतर आपण थोड्याशा पायऱ्या उतरून दुसऱ्या गेटनी खालच्या जे तळमजला आहे त्या मजल्यावरील देवाच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. खालच्या मजल्यावर जेव्हा तुम्ही दर दर्शनासाठी येताल तिथं आल्यानंतर तुम्हाला सीताराम, लक्ष्मीनारायण, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणी, महादेव पार्वती यांच्या सुबक अशा मूर्तीचे दर्शन होईल. ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या मनाला मोहून टाकणाऱ्या आणि खूप वेळ पाहतच बसाव्यात अशा सुंदर अशा ह्या ज्या मूर्त्या आहेत ती तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतील.
मंदिरातून बाहेर पडल्यानंतर मंदिराची जी बाहेरच्या बाजूची भिंत आहे त्या बाहेरच्या बाजूच्या भिंतीवर हिंदू धर्मातील जे पवित्र व्यक्ती होऊन गेलेले आहेत, जे पवित्र साधू संत, त्याचबरोबर महामा महाभारत रामायण यातील जे पात्र आहेत, कृष्ण मालिकेतील जे पात्र आहेत, त्या सर्वांच्या सुबक अशा मूर्त्या तुम्हाला एवढ्या सुंदर आणि रेखीव हुबेहूब ह्या मूर्त्या ज्या आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. संपूर्ण भिंतीवर सर्व हिंदू धर्माच्या साधू संतांच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला भेटतील. खूप सुंदर आणि खूप छान अशा मूर्त्या आहेत. परी तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये एक एक मूर्ती अशी दाखवते, जसं की यशोदा, नंदबाबा, देवकी, त्याचबरोबर महाभारतातील सर्व पात्र, रामायणातील सर्व पात्र, सर्व असं हिंदू धर्माचं कोरीव काम त्यांनी बाहेरून सुंदर असं केलेलं आहे. हे अवश्य तुम्ही गेल्यावर पहा.
स्वामीनारायण मंदिराचा टायमिंग आहे सकाळी साडेसात ते साडेबारा आणि रात्री चार ते साडेआठ. विकेंडला म्हणजे शनिवार रविवार इथं खूप गर्दी असते. त्याचबरोबर जर एखादी मध्ये आधी सुट्टी आली तर त्या दिवशी देखील इथं हजारोच्या संख्येने लोक गर्दी करतात. वन डे ट्रिपसाठी स्वामीनारायण मंदिर खूप सुंदर आहे. मंदिर जे आहे ते अतिशय सुबक, सुंदर आणि स्वच्छ आहे आणि बघण्यासारखं आहे. त्याचबरोबर मी एक सजेस्ट करेल, जर तुम्ही मुलांना घेऊन वन डे ट्रिपसाठी जर स्वामीनारायण मंदिर बघायला येत असाल तर नक्की तुम्ही रात्रीच्या टायमिंगला या, म्हणजे चार ते साडेआठच्या टायमिंगला या, कारण तेव्हा मुलांसाठी ॲडव्हेंचर गेम देखील सुरू झालेले असतात. सकाळी जर आलात तुम्ही तर तेव्हा गेम चालू नसतात, फक्त तुम्हाला मंदिर पाहायला मिळेल. जर मुलांना घेऊन येणार असाल तर नक्की तुम्ही रात्रीच्या टायमिंगलाच या, म्हणजे मुलांचं मंदिर पण पाहून होईल. त्याचबरोबर छान छान इथं खाऊची दुकाने आहेत, ते खाऊ पण खाऊन होईल आणि मुलं गेम ॲडव्हेंचर गेम खेळून खुश पण होतील. म्हणजे तुमची वन डे ट्रिप जी आहे ती खूप छान होईल. तुम्ही पुण्यात जरी राहत असाल तरी एकदा स्वामीनारायण मंदिरला नक्की भेट द्या आणि पुण्याच्या बाहेर जरी राहत असाल आणि काही कामानिमित्त जर पुण्यात आलात तर स्वामीनारायण बघितल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. एवढं सुंदर आणि छान असं स्वामीनारायण मंदिर आहे.